दिव्यांची अमावस्या, दीप अमावस्या कशी साजरी करतात, कोणते नियम पाळावेत, योग्य पद्धत कोणती आहे, तसेच याला गतहारी अमावस्या असे का म्हणतात आणि या अमावस्येच्या दिवशी मांसाहार करणं बरोबर आहे की चुकीचं, या सर्वांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करा. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. तर दिव्यांची अमावस्या म्हणजे दीप अमावस्या, याला गतहारी अमावस्या, काटेरी अमावस्या, दिवे धुण्याची अमावस्या असे म्हणतात. आणि ही अमावस्या यावर्षी चोवीस जुलैला गुरुवारला येत आहे आणि त्या दिवशी गुरुपुष्यामृत हा सुद्धा योग आहे. तर ही जी अमावस्या असते ही असते आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस आणि दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिना सुरू होणार असतो. आपण कोणतीही पूजा करताना आपल्या देवघरामध्ये किंवा कोणतीही पूजा करताना दिवे लावूनच आपण पूजा करतो, कारण आपल्याला दिव्यांप्रती आपला आदरभाव व्यक्त करायचा असतो, दिव्यांप्रती आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची असते. आणि श्रावण महिना सुरू होणार आहे. श्रावण महिना हा व्रतवैकल्याचा, सणावारांचा, देवधर्म पाळण्याचा महिना असतो, म्हणून ही जी अमावस्या आहे याला अतिशय महत्त्व आहे. आता या अमावस्येला गतहारी अमावस्या असे का म्हणतात आणि गतहारीचा अपभ्रंश करून तो गटारी असा करण्यात आलेला आहे. खरा शब्द हा गतहारी आहे आणि त्याचा अर्थ आहे त्याग करणे. तर आता या अमावस्येपासून बऱ्याच गोष्टींचा त्याग करण्यात येतो. कारण काय असतं की जी आषाढी एकादशी होते त्याला देवशयनी आषाढी एकादशी असे म्हणतात आणि त्या दिवसापासून भगवान विष्णू हे निद्रा घेत असतात, ते शयनगृहामध्ये असतात, म्हणून चातुर्मास सुरू होतो. आणि चातुर्मासामध्ये बऱ्याच गोष्टी म्हणजे काही आपण त्याग करतो, जसं काही लोक खाण्याचे पदार्थ त्याग करतात, जसं कांदे, लसूण किंवा वांगे वगैरे जे असं कोणतेही असेल नवीन निघालं तर ते चातुर्मासामध्ये ते वर्ज्य करतात. आणि दुसरं हे वर्ज्य करायचं असतं की आपल्यासोबत इतक्या दिवसांपर्यंत कोणतं वाईट घडलेलं असेल किंवा कोणतं तुम्हाला तुम्हाला कोणी वाईट कारणामध्ये फसवलं असेल किंवा को कोणी तुमचा वापर करून घेतला असेल, तर अशा ह्या ज्या निगेटिव्ह विचार आहे, नकारात्मक विचार, हे सुद्धा आपल्याला त्याग करायचे असते. आणि आपल्याला ही अमावस्या काय संदेश देते की हे सर्व तुम्ही त्याग करा. आणि त्याग करून म्हणजे काय करायचं की या सर्व विचारांना यांना तुम्ही मूठ माती द्यायची. जुने जाऊ द्या, मरणा लागुणी, जाळुणी किंवा पुरून टाका. आणि आपल्याला मग बदल स्वीकारायचा असतो, कारण बदल यासाठी स्वीकारणे आवश्यक आहे की दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिना सुरू होणार आहे आणि श्रावण महिन्यामध्ये आपलं मन शुद्ध असणे आवश्यक आहे, आपली वाणी शुद्ध पाहिजे आणि आपलं अंतःकरणसुद्धा शुद्ध असेल तरच त्या पूजेला, व्रतवैकल्याला अर्थ असतो. म्हणून आपल्याला ही अमावस्या हे शिकवते की तुम्ही ह्या गोष्टी गतहारी म्हणजे त्याग करणे आणि तुमचं मन, अंतःकरण, आपल्या हृदयामध्ये अंधार ठेवायचा नाही, आपलं सर्व आपल्याला म्हणजे प्रकाशमान करायचं असतं. आता ही जी अमावस्या आहे तर याची पूजा आपण कशी करायची आहे, तर याची पूजा काही फार वेगळी करायची नाही. फक्त या दिवशी सकाळी उठायचं, सकाळी म्हणजे नेहमीप्रमाणेच उठायचं आणि उठल्यानंतर आपल्या घरातील काही जळमटं असेल किंवा काही असेल ते काढून टाकायचे आणि घर स्वच्छ करून घ्यायचं, झाडून पुसून घ्यायचं, देवघरसुद्धा. नंतर आंघोळ करायची. मग आंघोळ केल्यानंतर हा जो महिना असतो आषाढ महिना, हा सूर्यदेवाच्या पूजेचा असतो आणि हा शेवटचा दिवस आहे अमावस्येचा, म्हणून सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आणि अर्घ्य देताना ओम सूर्याय नमः हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर देवघरामध्ये तुमचे जेवढे देव असेल, तुमचे देवघरातील जे भांडे आहेत, संजापात्र वगैरे जे काही भरपूर भांडे असतात आणि जे दिवे आहेत तुमचे, हे सर्व दिवे म्हणजे लहान दिवा, मोठा दिवा, निरंजन, समई, तुमची घंटी वगैरे किंवा आणखी वेगवेगळे काही तुमचे पिढीजात दिवा असतो किंवा अखंड दिवा असतो, तर हे सर्व दिवे आणि देवाचे भांडे हे तुम्ही नेहमीच जे तुमचं लिक्विड किंवा पावडर आहे याने घासून स्वच्छ करायचे, घासून पुसून स्वच्छ करायचे आणि त्यामध्ये ते देवांची मांडणी करायची. जसं आपण नेहमीप्रमाणे सुशोभित करतो त्याप्रमाणे तोरण वगैरे पाटाला किंवा चौरंगाला लावायचं आणि त्यावर एखादा कापड टाकून प्रथम गणेशाची पूजा करायची आणि बाकीचे देव तुम्ही ठेवायचे आणि सर्वात शेवटी शिवलिंग तिथे ठेवायचं. आणि पूजेच्या सुरुवातीला शंख आणि घंटी याचा नाद करायचा. आणि त्या दिवशी या अमावस्येच्या दिवशी पिवळ्या रंगाला खूप महत्त्व आहे. जर तुम्हाला पिवळ्या रंगाची फुलं मिळाली किंवा जी काटेरी बाभुळी असते त्याची पिवळ्या रंगाच्या फुल फुलाचं याला खूप महत्त्व आहे, म्हणूनच याला काटे अमावस्या असेही म्हणतात. तर तुम्हाला ते मिळालं तर मिळालं तर ते घ्यायचं, नाही मिळालं तर चालेल. आणि दुर्वा व्हायच्या, कारण दुर्वा हे वंशवृद्धीचं प्रतीक आहे. नंतर आघाडा आणि पत्रीसुद्धा या पूजेमध्ये व्हायची आहे, कारण दुसऱ्या दिवशी श्रावण महिना सुरू होणार आहे आणि श्रावण महिन्यामध्ये पत्री आपण म्हणजे जसं महादेवाला बेल वाहतो आणि हरितालिकेला सुद्धा आपण पत्री वाहतो, तर त्यामागे वैज्ञानिक कारणही आहे. ते हे आहे की झाडांची कटाई होते आणि मग ती पत्री त्या निमित्ताने आपण म्हणजे पत्रीसुद्धा देवाला वाहतो. तर जेव्हा आपण तुम्ही दुर्वा वगैरे आघाडा हे वाहणार तर तेव्हा लहा पूजा करताना लहान मुलांना, आपल्या घरी जे मुलं आहेत त्या सर्वांना सोबत घ्या आणि एवढे दिवे तुम्ही असे लाईनमध्ये ठेवल्यानंतर त्यापैकी एकच दिवा प्रज्वलित केला तरीही चालेल. एवढेही दिवे लावण्याची काही आवश्यकता नाही, कारण आपल्या पूर्वजांनी आपल्याला ते खूप काटकसर करायचे, कारण तेव्हा पैसे कमी होते म्हणून ते एकच दिवा प्रज्वलित करत होते आणि आपण सुद्धा एकच दिवा प्रज्वलित करायचा. आता आपल्याकडे भरपूर पैसे आहेत, देवाचे भांडे, आपल्याकडे दिवे अनेक प्रकारचे असतात, तेलाचा तुपाचा आपण दिवा लावू शकतो. पण तुम्ही कितीही लावा, तुम्हाला जेवढे लावायचे, पण एक प्रज्वलित केला तरीही चालेल. आणि तुम्हाला पितरांच्या नावाने दिवा लावायचा असेल तर एक दिवा लावायचा आणि त्याचं तोंड हे दक्षिणेकडे करायचं. आणि पूजा करताना आपल्या घरातील जे लहान मुलं आहेत त्या सर्वांना सोबत घेऊन तुम्ही तिथे दिवा लावताना हा एक मंत्र म्हणायचा की शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. हा मंत्र आपण तसाही दिवे लावताना आपल्या मुलांना शिकवतच असतो. आणि या दिवशी शक्य असेल तर तुम्ही तुमच्या घरी मुलगा किंवा मुलगी, म्हणजे मुलगा हा वंशाचा दिवा आणि मुलगी ही वंशाची पणती, या दोघांचंही औक्षण करायचं. त्यानंतर तुमच्याकडे कहाणीचं पुस्तक असेल, कथाचं पुस्तक असेल तर ती कहाणी तुम्ही वाचायची किंवा ऐकायची, कोणी वाचत असेल तर ऐकली तरीही चालेल. तर आणि आता पूजा केव्हा करायची, तर पूजा करण्याचा काही वेळ नाही आहे. जेव्हा तुम्हाला निवांत असं वेळ मिळाला असेल त्या दिव त्यावेळेस तुम्ही ती पूजा करायची. आणि नैवेद्य तुम्ही साधाही साखरेचा, तूप साखरेचा किंवा लाह्यांचा किंवा तुम्ही काही बनवलं असेल घरी तर हा असा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. काही ठिकाणी कणकेचे दिवे करतात आणि ते गोड दिवे करतात, त्यामध्ये साखर घालून, आणि ते खातात सुद्धा. तर तुम्ही गाईला लावू शकता किंवा खाऊही शकता. जर तुमच्याकडे अशी परंपरा असेल तुमच्या घराण्याची की कणकेचा दिवा करायचा तर तुम्ही तो करू शकता. आता ही जी अमावस्या असते तर यामध्ये काय असते की दुसऱ्या दिवशी हा श्रावण महिना सुरू होणार आहे <clears throat> आणि श्रावण महि महिन्यामध्ये आपल्याला व्रतवैकल्य सणवार करायचं आहे. मग या श्रावणामध्ये आपलं मन शुद्ध करण्यासाठी, प्रकाशमान करण्यासाठी आपण सगळं म्हणजे हे दिवा लावलेला आहे. आता या दिवशी मांसाहार करायचा की नाही, तर जी एकादशी होते आणि नंतर मग गुरुपौर्णिमा होते, तर गुरुपौर्णिमेच्या पासून तर या अमावस्येच्या आधीच्या दिवसापर्यंत तुम्ही भरपूर मांसाहार करू शकता. पण या अमावस्येच्या दिवशी मांसाहार क-, करू नका, कारण की आपण पूजा करतो आणि दुसऱ्या दिवशी श्रावण महिना सुरू होतो, म्हणून तुम्ही त्याच्या आधीपर्यंत मांसाहार करणं योग्य आहे. आणि याला आपण, अम, काटेरी अमावस्या का म्हणते ते पण सांगितलेलं आहे. आता ही जी अमावस्या आपल्याला काय शिकवते की, अ, आपलं म्हणजे अज्ञान जे आहे, अज्ञानरूपी अंधकाराला दूर सारायचं आणि ज्ञानाचा प्रकाश घरोघरी किंवा आपल्या घरी पसरवायचा. काय असतं की प्रत्येक व्यक्तीला ज्ञान हे आवश्यक आहे, कारण जर तो अज्ञानी असेल तर त्याचा कोणीही गैरफायदा करू शकतो किंवा चुकीच्या याच्यासाठी त्याला वापरू शकतो किंवा त्याला चुकीचा काही सल्ला दिला तर तो मानू शकतो. म्हणून प्रत्येक व्यक्तीला हे ज्ञान असणे आवश्यक आहे. म्हणून हे अज्ञानरूपी अंधकाराला हा जो प्रकाश आहे दिव्यांचा हा दूर करतो. आणि प्रत्येकाला असं वाटत असतं की आपल्या घरी लक्ष्मी नांदावी, आपल्या घरात लक्ष्मीचा वास असावा आणि त्यासाठी आपण घरामध्ये दिवे लावतो आणि आपल्या घरातील वातावरण आपण हे प्रसन्न ठेवतो. तर असंच तुम्ही या दिवशी अशी पूजा करा. जास्त काहीही म्हणजे तुमच्याकडून जेवढं होते तेवढंच करायचं, खूप लोड घेऊन वगैरे किंवा असं काही करायचं नाही, पण फक्त स्वच्छता आणि दिवे या दिवशी लावायचे, कारण की ही दीप अमावस्या आहे आणि ही आपल्याला हाच संदेश देते आहे की आपल्याला अज्ञानरूपी अंधकाराला दूर करून प्रकाशमान व्हायचं आहे आणि आपलं घरसुद्धा प्रकाशमान करायचं आहे, कारण त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो. तर असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.